नागपूरच्या बाजार गावात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे. तर या स्फोटामध्ये 9 कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. घटनास्थळी सध्या मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. सकाळी 9च्या सुमारास स्फोट झाल्याची माहिती आहे. तर Anil Deshmukh सध्या घटनास्थळी दाखल झालेत. बाजारगाव येथील सोलार येथील एका कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, नागपुरामध्ये हा स्फोट झाला. नागपूरच्या बाजारगावात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे. तर या स्फोटामध्ये आतापर्यंत 9 कामगारांचा मृत्यू झाला आहे. तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त करण्यात आलेली आहे.
दुर्दैवी अशी घटना झालेली आहे, त्याची थोड्या वेळाने तुम्हाला मी संपूर्ण माहिती देईल.
किती लोक मेल्याची प्राथमिक माहिती आहे तुमच्याकडे?
ती सुद्धा संपूर्ण माहिती आतमध्ये गेल्यानंतर कशी दुर्घटना झाली, काय झालं, किती लोक मेले, सगळी किती लोक दुर्दैवी या घटनेमध्ये मृत्युमुखी पावलेत, त्याची संपूर्ण माहिती मी थोड्या वेळाने आपल्याला देईल.
आम्हाला जे वर्कर आहे ते तिथं बसून आहे, ते त्यांनी दाखवलं. आणि जिथं ब्लास्ट झाला तिथं आम्हाला तिथपर्यंत दाखवलं नाही आहे.
किती लोक साधारण तिथं काम करत होते असा अंदाज आहे?
30 लोक काम करत आहे.
कोणता प्लांट होता तो?
कोणता आहे? 62.
CBS2.
हो, CBS 2.
तिथं ब्लास्ट झाला CBS 2 ला.
हो हो.
तर थेट जाऊयात नागपूरमध्ये. पराग ढोबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जातात, त्यांच्याकडून या स्फोटाच्या संदर्भातले सध्याचे ताजे अपडेट घेऊयात. पराग, सध्याची परिस्थिती काय आहे? स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झालाय, आतापर्यंत 9 कामगारांचा मृत्यू झालाय, बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे आणि मृतांचा आकडा वाढण्याची देखील भीती आहे. एकंदरीत या दुर्घटनेच्या संदर्भातले आत्ताचे महत्त्वाचे अपडेट काय आहे?
नक्कीच शुभम, मी सध्या सोलार कंपनीच्या बाहेर आहे. बाजारमध्ये जी कंपनी आहे त्याच्या बाहेरच आहे आणि इथे सध्या संतप्त वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण जी माहिती पहिल्यांदा मिळते आहे ती प्राथमिक माहितीमध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे. CBS 2 असा हा प्लांट होता, आतमध्ये 30 ते 40 लोक काम करत होते, त्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे. त्यामध्ये 6 महिलांचा मृत्यू झालेला आहे, तर 3 पुरुषांचा समावेश असल्याची जी माहिती आहे आपण थोड्याच वेळ सुद्धा पूर्वी पाहिलेला आहे. Anil Deshmukh सुद्धा हे आतमध्ये गेलेले आहे. त्यांनी सांगितलं की मी आतमध्ये जाऊन नेमके किती लोकांचा मृत्यू झाला, काय झालं याबद्दल बाहेर आल्यावर माहिती सांगतोच. पण आता सध्या आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे संतप्त वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. BDDSचं जे नागपूर पोलिसांचं, रुरल पोलिसांचं पथक आहे ते सध्या इथे आलेलं आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आहे. तसेच आतमध्ये काम करत असणारे जे मजूर आहे त्यांच्या कुटुंबियांना चिंता लागलेला आहे का काही 9 जणांची यादी जरी समोर आली असली तरी मृत्यूचा आकडा वाढतो की काय अशी भीती आहे. जखमींची संख्या काय ते कळत नाही आहे. त्यामुळे आतमध्ये बचाव कार्य मोठ्या युद्ध पातळीवर सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासोबत काही कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचा कोण आतमध्ये आहे?
माझा मुलगा आहे.
काय करतो? कुठल्या प्लांटला काम करतो तो?
काय सांग, CB2ला.
हा, बरं, केव्हा गेला होता, काही बाहेर येणार आहे, काय आहे, तो जखमी झाला, काय माहिती मिळते?
अतुल टेकाम म्हणून आहे, अतुल टेकाम. हां, नाही, तो फर्स्टला गेला, त्यांना डबा करून दिला आम्ही. मला म्हणाले की त्याच्या मम्मीला म्हटलं की बा मला डबा द्या, मी फर्स्टला चाललो. आणि हां, फर्स्ट 6 वाजता तो घरून 5 वाजता निघाला, ते 2:30 वाजेपर्यंत.
फर्स्ट शिफ्ट किती वाजता सुरू होते? 6 वाजता. 6 ते कितीपर्यंत असते? 2:30 पर्यंत. तुम्ही काय सांगाल?
त्यानंतर म्हणजे.
तेच आहे, तेच आमचाच पोर.
6 ते जे आहे 2:30 पर्यंत पहिली शिफ्ट असते. सकाळी 9 वाजताच्या सुमारास जो आहे शुभम हा अपघात झाल्याची माहिती मिळते आहे आणि त्यानंतर ज्या अफरातफर इथे पाहायला मिळते आहे, मोठ्या प्रमाणात जे कुटुंबीय आपल्या जो कोणी आतमध्ये गेलेला असेल त्याला शोधण्यासाठी आलेला आहे. कारण की 9 जणांचा मृतकांचा आकडा जरी समोर येत असला तरी त्यांची नावे काढली तरी नेमका माझा नातेवाईक तर कोणी नाही, माझा मुलगा तर कोणी नाही, अशा पद्धतीचा जो आक्रोश आहे तो कुटुंबियांचा इथे पाहायला मिळतो आहे.
अगदी
खरं तर आज रविवार होता, या ठिकाणी असं काही कर्मचाऱ्यांचा दावा आहे की आजच्या दिवशी सुट्टी असली पाहिजे, मात्र काम होतं, पण सध्याच्या परिस्थितीत आपल्याला आक्रोश पाहायला मिळतोय.
अगदी पराग, या स्फोटामध्ये 9 कामगारांचा मृत्यू झालाय, तर आणखीन देखील मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली. तुर्तास या दिलेल्या माहिती संदर्भात धन्यवाद. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नागपूरच्या बाजारगावात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे. तर या स्फोटामध्ये 9 कामगारांचा मृत्यू झालाय, मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवण्यात आलेली आहे. तर घटनास्थळी सध्या मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती आहे. सकाळी 9 वाजताच्या सुमारास हा स्फोट झाल्याची माहिती आहे. तर सध्या Anil Deshmukh हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बाजारगावातील एका सोलार एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे.